Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
भोसरी एम I D सीमधील उद्योजकांची नुकतीच बैठक पार पडली आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अजित गव्हाणे उपस्थित होते. भोसरी एम I D सीमधील व्यावसायिकांच्या अनेक प्रलंबित समस्या आहेत आणि त्या पूर्ण करणार असल्याचं अजित गव्हाणे म्हणाले आणि त्याबरोबरच सत्ताधाऱ्यांनी भोसरी एम I D C परिसरात विकास न केल्यामुळे भोसरी परिसरामध्ये या समस्यांचं देखील टीका यावेळी अजित गव्हाणे यांनी केली आहे. ते काल एम I G एकवीस ग्रुप यांनी उद्योजक आणि व्यावसायिकांना येणाऱ्या समस्यांविषयी आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. आपल्या उद्योगधंद्यासाठी पोषक वातावरण कसं होईल आणि लीडरशिप विजन याविषयी माननीय स्थायी समिती अध्यक्ष पिंपरी चिंचवड मनपा आणि माननीय नगरसेवक अजितभाऊ गव्हाणे यांच्यासोबत मीटिंग आयोजित केली होती आणि यावेळी कल्याण बाबर, अनिल साळवे, अब्बास चौधरी, आदित्य गायकवाड, मयूर मुळे, कुमार लोमटे, सचिन भोसले, गणेश जाधव, दीपक बाबर, दत्तात्रय राठोड, भारत नरवडे, राकेश पाटील, भूपेंद्र सिंग, सतीश परभते इत्यादींसह दीडशेच्या आसपास उद्योजक आणि व्यावसायिक प्रोफेशनल उपस्थित होते.
ना तुम्ही सगळ्या कारखा एम I D सीमध्ये आज कुठे Bhosari M I D C, Pimpri Chinchwad शहरातल्या एम I D C, Chakan असेल किंवा इतर कुठल्या ठिकाणी, तिथं ज्या पद्धतीने राज्यकर्ते हस्तक्षेप करतात आणि कारखानदारांना त्रास दिला जातो, हे सगळ्यांना जग जाहीर आहे. हे थांबलं पाहिजे ना. कारखानदार एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करतो, त्याला जर तिथं व्यवस्थित चांगलं काम करून दिलं जात नसेल तर ते चुकीचंच आहे ना.
आपण पाहिल्याच्यानंतर आता सांगितलं की अ, कामगारांची लूट रस्त्याने जात होत होत असते आणि यासाठी जर कधी पाहिल्याच्यानंतर पोलीस प्रशासन याच्यावरती दुर्लक्ष करते आणि या भागातील लोकप्रतिनिधी त्या पोलीस प्रशासनावरती दबाव टाकते का असं वाटतं का तुम्हाला?
हे तर नक्की आहे की पोलीस प्रशासन कमी पडतंय. जर एखादा व्यक्ती महिनाभर कष्ट करत असेल एखाद्या कारखान्यात आणि त्याचा महिन्याचा पगार झाल्यानंतर तो जर ते जात असेल आणि त्याच त्याला लुटलं जात असेल तर याच्यासारखं दुर्दैव काय? आणि हे का घडतं? ती जी जे काही उद्योग असे चो लुटमार करणारे, चोऱ्या करणारे, जे कोणी जे कोणी आहे, ही जी लोकं समाजातली, माणूस कुठलाही जन्माने तर वाईट नसतो. लोकं वाईट कधी होतात तर त्याच्यावरती काही अडचणी प्रसंग येतात आणि त्याच्यातनं हे घडत जातं. त्याच्यामुळं समाजामध्ये काम करणाऱ्या राज्यकर्त्याने, राज्याचं नेतृत्व करणाऱ्यांनी किंवा महापालिका असतात, सगळ्यांचं काम आहे की नवीन पिढी जी तयार होते ती संस्कारबद्ध पिढी तयार झाली पाहिजे. त्या पिढीला चांगले संस्कार दिले गेले पाहिजे. त्यांना शिक्षण आणि व्यवसायाची संधी योग्य रीतीने प्राप्त झाली आणि त्यांना जर ती संधी प्राप्त अशा प्रकारच्या वाईट वळणाला कोणी जाणार नाही आणि त्या दृष्टिकोनातनं खऱ्या अर्थानं काम होणं अपेक्षित आहे. आणि ते काम सगळ्यांचंच आहे, म्हणजे राज्यकर्त्यांचं नक्कीच आहे, समाजातल्या प्रत्येक घटकाचं त्यासाठी योगदान असलं पाहिजे.
एकंदरीत ही बैठक विधानसभेच्या निवडणूक लागलेल्या आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीला तोंडावर समोर ठेवून ही बैठक ठेवण्यात आलेली आहे, कारण ज्या लोकप्रतिनिधीला इथला उद्योजक त्रसलेला असला दिसून येते का आपल्याला?
ही नि बैठक त्या अनुषंगानेच लावली की मला स्वतःला इच्छा होती की आपल्या भागातल्या जे उद्योजक आहेत, कारखानदार यांच्याशी आपल्याला चर्चा करायची होती, मला चर्चा करायची, त्यांचे प्रश्न समजून घ्यायचे होते. आणि आज ही बैठक होण्याआधी बऱ्याचदा आमचं इंटरॅक्शन झालेलं आहे. त्यांनी काही आधी पण मला इथल्या अडचणी सांगितल्या होत्या आणि त्या अनुषंगाने चर्चा झाली आणि मग हे जे विषय आहेत हे नक्की सोडवण्यासारखे आहेत आणि आत्ताचं लिडरशिप याला अपयशी ठरलेली आहे, त्याच्यामुळे घडलेलं आहे.
नवीन उद्योजकांना काय आव्हान करणार बरं या या माध्यमातून आता तुम्ही?
नाही, नवीन उद्योगांना या मा निमित्ताने म्हणजे एक तर त्यांनी त्यांची सगळ्यांची स्वप्न आहेत, ते सगळे कष्ट करून या ठिकाणी व्यवसाय करतात. आज त्या लेवलला ज्या लेवलला ते आले त्याच्यामध्ये प्रचंड मेहनत त्यांनी घेतलेली आणि अधिक इथून पुढच्या काळामध्ये अधिक त्यांची भरवाढ होण्याच्या दृष्टिकोनात त्यांचे प्रयत्न आहेत आणि त्यासाठी ते करतात. हे करत असताना त्यांनी मेक ट्वेंटी वन हा जो प्लॅटफॉर्म निर्माण केला त्या माध्यमातून ते इतर लोकांनासुद्धा मदत करण्याची भूमिका करतात, त्या निमित्ताने घेतात. सोशल ॲक्टिव्हिटीज खूप मोठ्या प्रमाणात चालतात आणि जे जे काही समाजामध्ये गरजेचे ते करण्याचा प्रयत्न करतात आणि त्या अनुषंगाने म्हणजे ज्या समाजात आपण राहतो त्या समाजात आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून ते काम करतात. ती ॲक्टिव्हिटी अजून कशी वाढेल आणि पुढच्या जनरेशनसाठी आणखीन चांगलं काम कसं करता येईल, त्यांना योग्य दिशा कशी देता येईल, या पद्धतीचं काम त्यांच्याकडनं मला वाटतं त्यांनी केलं पाहिजे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.